हॅलो नमस्कार, मी Manisha, Manisha stitching and ऑदरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही म्हणत असाल आपण चॅनेलचं नाव बदललेलं आहे थोडंसं, म्हणजे आपण काय केलेलं आहे स्टिचिंग अँड ऑदर, म्हणजे आपण दुसरेसुद्धा व्हिडिओ आपण चॅनलवरती टाकलेले आहेत आणि टाकणार आहे. तर त्याच्यामुळे चॅनलचं नाव आपण चेंज केलेलं आहे. तर तुम्ही हे बघू शकता आणि तुम्ही चॅनेल जर पाहत असाल तर ते तुम्हाला दिसतच असेल की मी वेगळे थोडेसे व्हिडिओ टाकत आहे आणि त्यांचा प्रतिसादसुद्धा तुम्ही खूप मला असं भरभरून दिलेला आहे, त्याबद्दल तुमचे खूप आभारी आहे मी. आणि thank you my subscriber, YouTube sub family. तर thank you thank you खूप मला असाच सपोर्ट करा आणि कंटिन्यू सपोर्ट करीत राहा. तर आत्ता मी सध्या जे व्हिडिओ टाकत आहे तर तो स्टिचिंगचा व्हिडिओ आहे, ब्लाऊजच्या स्टिचिंगचा. आणि ज्यांना हा व्हिडिओमध्ये खूप सारे प्रॉब्लेम असतात तर ते प्रॉब्लेमसाठी हा मी व्हिडिओ बनवत आहे, तर ते नक्की बघा, शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर हे बघू शकता आता हा जो आहे अस्तरचा ब्लाऊज आहे, मी हे स्टिचिंग करून घेतलेला आहे. बॅक साईडचा भाग जो आहे तर तो पूर्णतः अस्तर मी अस्तरला जो मेन कपडा आहे तर तो जोडून घेतलेला आहे. आता जे दाखवणार आहे मी तुम्हाला ते फक्त समोरचा जो भाग आहे आपला शिलाई करायचा, तर तो बऱ्याच जणांचा टक्स जो असतो समोरचा तर तो तिरका होतो. बेल्ट पट्टी कशा पद्धतीने जोडायची किंवा बटन पट्टी कशा पद्धतीने जोडायची किंवा समोरचा जो गोल गळा होतो, बऱ्याच जणांचं काय होतं आपण ज्यावेळेस कटिंग करतो, ज्यावेळेस आपण कटोरीचा जो गोल गळा असतो तर तो गोल गळा जो आहे तर तो गोल होत नाही. शिलाईच्या वेळी काय होतं, आपण जी कटोरी जोडतो तर मग आकार थोडासा चेंज होतो. तर तशा वेळी मग नवीन जे शिकत असेल तर ते शिकणाऱ्याला काय होतं की आपण जसं आहे तसा स्टिचिंग करतो आणि मग काय होतं थोडासा सेप जो आहे तर तो गोल येत नाही. तर त्यासाठी आपण कशा पद्धतीने आणि कुठून आणि कशा आकार दिला पाहिजे तर हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ते नक्की बघा. खूप म्हणजे तुम्हाला जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जर तुम्ही पाहिला तर नवीन जरी शिकत असाल तर तुम्हाला या व्हिडिओमार्फत तुम्हाला लगेचच लक्षात येईल कशा पद्धतीने आपण जी टीचिंग आहे तर ती करायची आहे. कटिंगचे सुद्धा बरेच काही व्हिडिओ आहेत आणि तुम्हाला जर हवे असतील तर मला कमेंटद्वारे सांगा की तुम्हाला कटिंगचा व्हिडिओ जर हवा आहे तर तो नक्की मला तुमच्यापर्यंत मी शेअर करीन आणि तुमच्यासाठी नक्की व्हिडिओ हा बनवेल. तर आता सध्या हे बॅकसाईडचा जो आहे तर तो तयार झालेला आहे. आता याला मी बाजूला ठेवून घेते आणि आपण जो आहे ही कटोरीचा पॅटर्न हे पाहू शकता. हे जो आहे बेल्ट पट्टी आहे दोन्ही अस्तरच्या आणि बिना अस्तरच्या, तर दोन्ही पण घेते मी. आणि एक साईडची जो आहे तर हा जो आहे गोलगळा मी कट करून घेतलेला तर त्याच्याच मी बटन पट्ट्यासुद्धा टाकणार आहे. त्याच्यामुळं हा मी कपडा जो बॅक साईडचा आपण गोलगळा गोलगळा कट केलेला होता तो मी टाकून दिलेला नाही आहे. तर याच्यामध्ये म्हणजे उरलेला कपडासुद्धा मी ठेवलेला आहे, जेणेकरून आपण शेवटपर्यंत ब्लाऊज होईपर्यंत आपण कपडा म्हणजे टाकून द्यायचा नाही किंवा व्यवस्थित असा ठेवायचा, जेणेकरून आपल्याला लगेचच आपल्याला कामाला येईल. तर हे पाहू शकता आता हे जे आहे तर ते कटोरी जो जोडतो तर तो बाजूचे पॅटर्न आहे त्याच्यामध्ये मी कट करून घेतलेले आहे. आता कपडा अस्तरच्या कपड्यापेक्षा जो मेन कपडा आहे तर तो थोडासा जास्त ठेवायचा, जेणेकरून आपण शिलाई करत असतो तर कपडा हा इकडे तिकडे सरकतो आणि सरकल्यानंतर कमी पडतो. कमी पडू नये म्हणून अस्तरच्या कपड्याबरोबरीने मेन कपडा जो आहे आपला ब्लाऊज पीस तर तो बरोबरीने कधीच कट करायचा नाही. मेन अस्तर हे एकदम ॲक्युरेट कर कट करायचं आणि जो हा या ब्लाऊज पीस आहे तर तो थोडासा जास्त घ्यायचा, जेणेकरून तुमच्या व्यवस्थित अशी फिनिशिंग येईल आणि कपडासुद्धा कमी पडणार नाही. तर सर्वात आधी हे पॅटर्न जे आहे तर मी तुम्हाला दाखवलेले आहेत. आता मी तुम्हाला दाखवणार आहे आपण कटोरी कशा पद्धतीने जोडलेल्या आणि दोन्हीही कटोऱ्या मी तुम्हाला जोडून दाखवणार आहे. बऱ्याच जणांच्या कटोऱ्या जोडायच्या वेळी हे असे तोंड जे आहेत कटोरीचे तर हे असे ठेवून घ्यायचे आणि मग याला बाजूला ठेवून घ्यायचे. एक एक जो कटोरीचा पॅटर्न आहे तो आणि याला जो आहे तर तो याच्यावरती असा मांडून घ्यायचा. आता हे पाहू शकता तुम्ही, मी सुद्धा अस्तरचा जो कपड्यापेक्षा मेन कपडा किती जास्त ठेवलेला आहे तर ते तुम्ही लक्षातच येईल तुम्हाला. आता या साईडने शिलाई करायला सुरुवात केल्यानंतर हा पूर्णतः आपण जोडून घेतल्यानंतर ह्याचा जो उरलेला कपडा आहे बाजूचा तो आपण कटिंग करून टाकायचा आणि याच पद्धतीने दुसरा जो पॅटर्न आहे तर तो याच पद्धतीने ठेवून याच्या खाली अस्तर ठेवूनच आपण हा कपडा शिलाई करून घ्यायचा. तर आता मी तुम्हाला शिलाई केल्यानंतर व्यवस्थित असे दोन्हीही पॅटर्न दाखवते. तर मी हा कपड्याला पूर्णतः स पूर्ण बाजूने शिलाई मारून घेतलेली आहे. तर बऱ्याच जणांचं काय होतं की शिलाई मारायच्या वेळी जो मेन कपडा आहे तर त्याच्यामध्ये अशी चून पडते आणि कटोरीचं व्यवस्थित बसतो. मग काय होतं आपल्याला फिनिशिंग बिघडते आणि एकदम कपडा असा हा टाईट येत नाही. तर मग यासाठी काय करावं, जे नवीन शिकत असाल तर तुम्ही तुमच्यासाठी ह्या अशा बॉलपिना भेटतात, कुठे पण भेटतात. आपण ज्या ज्या ठिकाणी आपण रीळ हुक घेतो त्याच ठिकाणी आपल्याला हे भेटतात. तर त्यांना ह्या पिना तुम्ही घ्यायच्या आणि संपूर्णतः बाजूने ज्या साईडने आपण शिलाई मारत आहेत या साईडने न लावता हे पाहू शकता इथं एक लावून द्यायची, इथं मध्यभागी लावून द्यायच्या इथं, आणि शिलाईच्या मध्ये येणार नाही त्याची काळजी घ्यायची, जेणेकरून तुमची मशीन त्याच्यावरती जाऊ नये. तर ही एक टिप खूप महत्त्वाची आहे तुमच्यासाठी. तर हे नवीन शिकणाऱ्यासाठी अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आपण लक्षात घ्यायच्या. शिकत असताना ज्यावेळेस आपण क्लास लावतो तर त्यावेळेस आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्याला सांगत नाहीत, तर आपण काही गोष्टी हे मनाने शिकलं पाहिजे. आणि आपल्याला आता खूप साऱ्या असे यूट्यूबवरती पण पाहायला आहे, तर त्या तसे व्हिडिओ आपण पाहूनसुद्धा तुम्ही तुमचे स्वतःचे ब्लाऊज घरी बसल्या बसल्या शिवू शकता आणि एकदम फिनिशिंगसोबत. तर आता मी हे जे राहिलेलं कपडा आहे तर तो मी कटिंग करून घेत आहे. याच पद्धतीने आता दुसरा अस्तरचा जो दुसरा जो कटोरीचा पॅटर्न आहे तर तो सुद्धा मी जोडून घेत आहे आणि जोडल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे, ज्या पद्धतीने सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तशाच पद्धतीने मी ही शिलाई करून घेतलेली आहे. आता याचा सुद्धा जो कपडा आहे तर तो मी कटिंग करून घेत आहे. कटिंग करायच्या वेळी जो मेन कपडा आपला अस्तरचा आहे त्याबरोबरीने आपला हा कपडा कटिंग करून घ्यायचा आणि कटिंग झाल्यानंतर हे दोन्ही जे पॅटर्न आहे तर ते तुम्हाला असे दिसतील. हे पाहू शकता, खूप फिनिशिंग सोबत आणि कोणत्याही प्रकारचे कोणत्याही साईडला चूर्ण पडलेली अशा पद्धतीने हे दोन्ही पॅटर्न मी शिलाई करून घेतलेले आहेत. आता आपण शिलाई करणार आहोत तो म्हणजे बाजूचा पॅटर्न. आणि जशा ज्या पद्धतीने आपण कटोरीचा पॅटर्न ठेवून घेतलेला होता त्याच पद्धतीने हे बाजूचे जे पॅटर्न आहेत तर ते सुद्धा ठेवून घ्यायचे, जेणेकरून आपण ज्यावेळेस आता तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडने वेगवेगळे पॅटर्न येणार, तर मग आपण एका साईडचे जर पॅटर्न तयार केले तर मग एकाच साईडचे दोन्ही पॅटर्न होणार, यासाठी आपण ह्या करून घ्यायच्या. आता मी पाहू शकता मला तर आता खूप म्हणजे सवय लागून गेलेली आहे आणि काही काही ब्लाऊज जे असतात तो कपडा मऊ असतो, तर त्यासाठी आपण म्हणजे याच्यामधून तो निसटतो आणि निसटल्यानंतर आपल्याला तो कपडा म्हणजे व्यवस्थित अशी फिनिशिंग येत नाही. तर मग त्यासाठी मी हे बीच मध्येच आपली पिन लावून घेतली. आणि तुम्ही संपूर्णतः नवीन शिकत असाल तर तुम्ही सगळ्या बाजूनी पिना लावून घ्यायच्या. तर ज्या पद्धतीने आता मी हा जो पॅटर्न आहे तर याचं तोंड इकडं केलेलं आहे, मी तुम्हाला शिलाई मारल्यानंतर दाखवते. तर मी हे मी अस्तरचा मेन कपडा जो आहे तर त्याला अस्तर जोडून घेतलेला आहे. आता हे पाहू शकता ह्याचे जे दोन्ही तोंड आहेत तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये थोडंसं हे पाहू शकता, आता दिसत असेल. तर याचे जे तोंड आहे तर याचे असे आले पाहिजेत जेणेकरून आपले जे पॅटर्न आहे तर ते वेगवेगळे येतील आणि आपल्याला म्हणजे त्रास करणार नाहीत उसवायला. परत आपल्याला जर एक साईडचे जर पॅटर्न तयार झाले ना तर मग आपल्याला खूप म्हणजे असं परेशानी होती आणि उसवावं लागतं. तर या पद्धतीने मी शिवून घेतलं, त्याच पद्धतीने याला सुद्धा मी ही मध्येच पिन लावून घेतली. हवं तर तुम्ही सगळीकडे पिना लावू शकता. तर या पद्धतीने आता इथं कपडा थोडासा कमी जास्त असेल तुम्ही ॲडजस्ट करायचं आणि मग पिन लावून घ्यायची. तर हा कपडा थोडासा मऊ असल्यामुळे निसटतो, मग यासाठी आपण असं करून घेतलेलं. मी एकच साईडची पिन लावलेली. आता हा जो राहिलेला कपडा आहे बाजूचा तो संपूर्णतः मेन कपडा आहे तर तो कटिंग करून टाकून द्यायचा. आता मी तुम्हाला हा शिलाई केल्यानंतर कपडा कटिंग केल्यानंतर मी तुम्हाला दोन्ही पॅटर्न दाखवणार आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा जर झाला तर तुम्हाला सुद्धा लक्षात येणार नाही, त्याच्यामुळे थोडंसं कटछाट करून दाखवत आहे. तर हे बघू शकता पॅटर्न आहे तर ते असे दिसतील शिलाई केल्यानंतर, हे बघू शकता. तर मी हे संपूर्णतः त्याची बाजूची जी शिलाई आहे तर ती करून घेतलेली आणि तो बाजूचा जो मेन अस्तरचा जो कपडा मेन कपडा जो आहे आपला तर तो मी कटिंग करून घेतलेला त्या बरोबरीने अस्तरच्या बरोबरीने. तर या पद्धतीने आपले हे पॅटर्न तयार होतील. आता बरेच जण आता हे कटोरीचे पॅटर्न आपल्या आपण असे ठेवून घ्यायचे, हे पाहू शकता या पद्धतीने.
तर हे दोन्ही पॅटर्न जे आहे तर ते या पद्धतीने असे ठेवून घ्यायचे. तर तुम्ही म्हणत असाल हे कटोरीचा पॅटर्न मेन पॅटर्नपेक्षा जास्त कसा आहे, तर तुम्ही आपण कटिंगचे बरेचसे व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण बघू शकता. कटोरी ज्यावेळेस आपण वाढून घेतो तर त्यावेळेस आपण दीड इंचाने कटोरी वाढून घेत असतो, तर ती कटोरी लागते आणि या पद्धतीने आपण स्टिचिंग करून घ्यायची. आता आपण ज्यावेळेस बरेच जण आपण ज्यावेळेस कटोरीचा पॅटर्न जोडून घेतात तर आपण कोणत्या साईडने जोडावा ही सर्वात महत्त्वाची आणि टिप्स आहे. तर ती टिप्स म्हणजे कोणती की आपण ज्यावेळेस कटोरीचा पॅटर्न जोडतो तर बरेच जण आपण इथून जोडायला जर सुरुवात केली या साईडने हा पॅटर्न जो जोडायला सुरुवात केला तर मग आपण इथपर्यंत पॅटर्न येतो. मग अशा वेळी काय होतं, ज्यावेळेस आपला गळ्याचा पॅ कटोरीचा पॅटर्न आपण जास्त घेतलेला असल्यामुळे तो पॅटर्न आपला उरतो आणि उठल्या उरल्यानंतर आपण कटिंग करायला जातो, परंतु आपला हा इथंच थोडासा चूक होते आणि ही सर्वात मोठी चूक आहे हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं हे तुम्हाला सांगते. कारण जेणेकरून आपण कटोरीचा जो आकार असतो हा समोरचा वरच्या गळ्याचा तो आकार मोठा होतो आणि मग जो वरचा आकार आहे तर तो शेपसुद्धा बिघडतो. मग अशा वेळी आपण काय केलं पाहिजे की हा जो पॅटर्न आहे या साईडचा आपण जो गळ्याच्या साईडने एक जोडतो आणि सगळ्यांनाच माहीत आहे की एक या साईडने जोडायला सुरुवात करतो आणि एक जो आहे तर या साईडने जोडायला सुरुवात करतो. तर बरेच जे मी मी असे जोडते. तर मग आपण या साईडने आता या गळ्याच्या साईडने जो पॅटर्न आहे तर तो येथून जोडायला सुरुवात केला की इथपर्यंत आपला येतो आणि मग कटोरीचा जो पॅटर्न आहे जर आपल्या शिलाई करून जर तो राहिला थोडासा शिल्लक तर मग आपण काय करायचं, याला असं तिरकी इथून जे आहे तर अशी ही तिरकी रेष अशी ओढून घ्यायची आणि ओढल्यानंतर तो कटिंग करून टाकायचा. कटोरीचा कसल्याही प्रकारचा शेप बिघडत नाही, कसलीच कटोरीचा व्यवस्थित असा आकारसुद्धा जसा आपण केला तसा त्याच पद्धतीने आपला हा आकार येतो. तर आता चला मी तुम्हाला हे कटोरीचा जो पॅटर्न आहे तर तो संपूर्णतः जोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि कटोरीचा पॅटर्न ज्यावेळेस आपण जोडत असतो तर त्यावेळेस जेवढी शिलाई मार्जिन आपण ठेवलेली असती तर त्या पद्धतीने आपण हे जोडून घ्यायचं असतं. तर जोडायच्या वेळी हे पाहू शकता मी अशा पद्धतीने जोडते, आपली चूनही येणार नाही आणि व्यवस्थित आपला दोन्ही कपडे व्यवस्थित असे पकडून कोणताच कपडा न ओढता आपण ही कटोरीचा जो पॅटर्न आहे तर तो जोडून घ्यायचा, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येईल. तर हे पाहू शकता आता तुम्हाला मी दाखवल्याप्रमाणे एकदा व्यवस्थित अशी ही तुम्हाला स्टिचिंग करून दाखवलेली आहे, कटोरी जोडून दाखवलेली आहे. आता राहिलेले कपडे ती जे आहे कटोरीचा तो आपण कशा पद्धतीने कटिंग करणार आहोत हेही तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते. हे पाहू शकता एवढी ॲडजस्ट झालेली आहे आणि एवढीच कटोरी आपली राहिलेली आहे. तर मग मी तुम्हाला सांग दाखवल्याप्रमाणे रेष ओढून घेतलेली आहे, तर ती जी आहे तर या अशा पद्धतीने मी ही कटिंग करून घेतली, म्हणजे कोणत्याही प्रकारचा आपला शेप बिघडत नाही. तर मग आता इथं लक्षात आलं आपल्याला की आपला कपडा म्हणजे शिलाई करून किती राहिलेला आहे. मग त्या आधीच आपण त्याआधीच आपण एक कटिंग जो आहे कटोरीचा जो पॅटर्नची कटिंग आहे तर तो करून घेतला मी आणि मगच या साईडने आपण ही कटोरीचा पॅटर्न जोडायला सुरुवात केली, जेणेकरून आपली जी फिनिशिंग आहे दोन्ही साईडची तर ती व्यवस्थित आणि सारखी येईल. अशा पद्धतीने आपण ही स्टिचिंग करायची असती. कोणताच कपडा शिलाईच्या वेळी ओढून घ्यायचा नाही. हे पाहू शकता, जोडल्यानंतर ते असे दिसतील. आता आपण टक्स मारून घेणार आहोत. सर्वात मोठ सर्वात म्हणजे आता इथं आपण एक एक शिलाई मारून घेतलेली आहे, तर त्याच्यावरती आणखीन एक शिलाई मारून घ्यायची. व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी तुम्हाला दाखवलेलं नाही, मी दोन्ही शिलाई मारून घेणार. तर या पद्धतीने मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे. जेवढं शिलाईमध्ये आपण कटोरीचा पॅटर्न घेतला आहे तेवढाच क तेवढाच या बाजूने आपण सोडून द्यायचा, म्हणजे आपला जो कटोरीचा जो टक्स आहे तो एकदम सेंटरला येईल आणि तिरका होणार नाही. बऱ्याच जणांची कटोरीचा पॅटर्न जो आहे तर तिरका होतो. आडवा जो आपण टक्ससाठी आपण माप घेतलेला आहे तर ते दीड इंचावरती घेतलेला आहे आणि जो उभा आपल्याला माप घ्यायचा आहे तर ते अडीच इंचावरती घेणार आहोत. बरेच जण ब्लाऊजची जी उंचीनुसार साईजनुसार घेतात आणि हे जे घेतला तर खूप छान असा टक्स येतो. ब्लाऊजची घडी जर मोठी असेल, कटोरीचा पॅटर्न जर मोठा असेल तर मग तुम्ही हे अडीचच्या ऐवजी तीन घेऊ शकता या साईडनी. हे आहे तसं दीड इंचावरती घ्या. आता मी जो शिल्लक आहे टक्समध्ये येऊ नये म्हणून असा मी कटिंग करून टाकला. तर हे बघू शकता अतिशय सुंदर अशी ही फिनिशिंग आलेली आहे आणि खूपच छान. आता बटनपट्टी बऱ्याच जणांना आपण ज्यावेळेस कटोरीचं पॅटर्न तयार करतो ना मग त्यावेळेस आपले जे बटनपट्टी असते तर ती आपल्याला बरेच बरेच जण म्हणतात की माझी बटनपट्टी मला थोडीशी कमी करायची आहे. मग आपण कशा पद्धतीने कटी बटनपट्टी जी आहे तर ती कमी करून घ्यायची. या साईडनी इथपर्यंत असा आपण आकार देऊन घ्यायचा. आकार दिल्यानंतर जेवढी आपल्याला बटनपट्टी कमी करायची आहे त्या पद्धतीने आपण ही बटनपट्टी कमी करायची. आकार पण खूप छान येतो आणि बटनपट्टीसुद्धा कमी होते. तर ही पद्धत तुम्ही करा, खूपच सोपी आहे. आता आपण बेल्ट पट्टी जोडून घेणार आहोत. तर ही बेल्ट पट्टी जी आहे तर ती मेन कपड्याची आहे. सुरुवातीला आपण ती जोडणार आहोत आणि आतल्या साईडने जाते ती मेन म्हणजे असं. तर जोडत्या वेळी या पद्धतीने अशा पद्धतीने आपण ही पकडून घ्यायची. ही बघू शकता, जेवढे आपण शिलाई मार्जिन ठेवलेले आहे त्या पद्धतीने आपण ही शिलाई मारून घ्यायची.
तर ही जी आहे बेल्ट पट्टी मी जोडून घेतली. आता जी आहे अस्तरची बेल्ट पट्टी आपण टाकत असतो ती म्हणजे आतल्या साईडने जाते. तर ही बघू शकता एकदम फेस टू फेस मी घेतलेली आहे, कारण ज्यावेळेस आपण कटिंग करतो ना त्यावेळेस मेन कपड्याची जी बेल्ट पट्टी असते तर ती थोडीशी वाढती घ्यायची, जेणेकरून आपण बेल्ट पट्टी जोडली की अस्तरची बेल्ट पट्टी वरच्या साईडनी दिसू नये यासाठी संपूर्णतः जी अस्तरची आहे तर ती आतल्या साईडने जावी म्हणून. आता या पद्धतीने याला असंच फोल्ड करायचं, म्हणजे या साईडने असं पलटून घ्यायचं आणि पलटल्यानंतर जी दाब शिलाई असते म्हणजे आपण अस्तरच्या कपड्यावरती ही दाब शिलाई मारून घ्यायची. तर ही अस्तरच्या कपड्यावरती ही दाब शिलाई मी मारून घेतलेली आहे. आता आपण काय करायचं, या इथपासून असं आपण ज्या पद्धतीने रोल करतो तर तसा असा हा रोल करून घ्यायचा आणि हे जो आहे ही शिलाई मारलेली तर ती शिलाई आहे तशी याच्यावरती मांडून याला शिलाई मारून घ्यायची. आणि लक्षात ठेवायचं जो रोल केलेला आहे तर तो शिलाईमध्ये येणार नाही याची काळजी घ्यायची, नाहीतर आपण ज्यावेळेस आपण शिलाई मारल्यानंतर जो कपडा आपण बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो तर तो गुंतला जाईल आणि तो बाहेर येणार नाही, मग आपल्याला पूर्णतः शिलाई घुसवून घ्यावं लागेल. तर या पद्धतीने मी ही शिलाई मारून घेतली. आता कोणत्याही साईडने तुम्ही हे कपडा बाहेर घेऊ शकता, जसं मी या साईडने घेतला तर तुम्ही कोणत्याही दोन्ही साईडने ओपन करू शकता. तर या पद्धतीने जी आपण शिलाई मारलेली आहे आणि बेल्ट पट्टी ज्या पद्धतीने जोडली तर ही बघू शकता ही अशी दिसेल, एकदम व्यवस्थित अशी फिनिशिंग येईल. आता आपण आता मी गळ्याची जी उरली गळा जो कट केलेला होता तर तो सिंपल गोल गळ्यावरती गोलच गळा शिवलेला होता, मग त्याच्यावरती ही ना तर मग मी त्याचाच वापर केला. तर ज्यावेळेस सुद्धा जोडायला सुरुवात होते, मी ये आमच्या इथं ज्यावेळेस जोडतात तर त्यावेळेस मी इथून म्हणजे या साईडने येते तर अर्धा इंच फोल्ड करायची खालच्या साईडने आणि फोल्ड केल्यानंतर ही अशी ठेवून घ्यायची. ही वरच्या साईडने जो आपण हुकसाठी आय करतो ना तर ती तर ही बघू शकता अशा पद्धतीने.
तर अशा पद्धतीने ही बटनपट्टी मी जोडून घेतलेली आहे.
परत अर्धा इंच फोल्ड करायचं आणि फोल्ड केल्यानंतर बरोबर तुम्ही जर तुम्ही जर इथं हुक न लावता खाली तुम्हाला जर बटन लावायचे असते ना, आपण बटन लावतो तर ते बटन जर लावायचे असेल तर फेस टू फेस याच्यावरती शिलाई मारून घ्यायची याच्यावरती अशी म्हणजे व्यवस्थित अशी. आणि जर तुम्हाला आय करायची असेल तर थोडंसं या साईडने असं झुकतं घ्यायचं अलीकडच्या साईडने कटोरीच्या आणि सेंटरमध्ये म्हणजे याच्या एकदम कडीला न शिलाई मारता थोडीशी दाब देऊन घ्यायचं म्हणजे उसवणार नाही खालच्या साईडने. आणि या पद्धतीने ही बेल्ट सॉरी बटन पट्टी ही मला बटन पट्टी ही जोडून घेत आहे. आणि राहिलेले जो बटन पट्टीचा जो कपडा होता शिल्लक मग मी तो कटिंग करून घेतला. आता आपला जो शिलाई झाल्यानंतर बऱ्याच जणांचा हा शेप बिघडतो, कमी जास्त येतो, तर मग अशा वेळी आपण काय करायचं, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही आता मी हा सुद्धा ब्लाऊज शिलाई केलेला आहे आणि याच्यावरती ठेवून मग गळ्याचं सुद्धा माप आपण कशा पद्धतीने कमी जास्त होणार नाही याची काळजी घ्यायची. तर इथं मी ठेवून घेतला, बटन पट्टी ॲक्युरेट आहे, कुठेही कमी जास्त करायची गरज नाही, परंतु गळ्याला आपण बघणार आहोत तर गळासुद्धा एकदम व्यवस्थित आलेला आहे, परंतु आपल्याला थोडासा सेप द्यायचा आहे, तर मग तो कसा द्यायचा, इथपासून सुरुवात करायची आणि असा गोल आकार त्याला आपण देऊन घ्यायचा, जेणेकरून आपला जो समोरचा जो गोल आकार आहे तर तो व्ही शेप दिसणार नाही याची काळजी घ्यायची. तर या पद्धतीने मी ही बटनपट्टी गळ्याचे आकार तुम्हाला जोडून दाखवलेले आहेत. तर आता मी तुम्हाला या साईडचा जो पॅटर्न आहे तर तुम्ही सेम अशा पद्धतीने शिलाई करायचा, टक्स जो आहे तर तो याच पद्धतीने करायचा करायचा. आता मी बे बटनपट्टी जी आहे तर तुम्हाला कशा पद्धतीने ही बटनपट्टी कशी आणि खूप फिनिशिंगसाठी येईल अशी फिनिशिंग दिसेल अशा पद्धतीने मी तुम्हाला शिलाई करून दाखवणार आहे. डायरेक्ट तुम्हाला बटनपट्टी जोडते वेळी दाखवणार आहे. बाकी हा जो भाग आहे तर तुम्ही शिलाई करून घेणार आहे. तर या पद्धतीने हा सुद्धा मी पॅटर्न शिलाई करून घेतलेला आहे. आता आपण बटनपट्टी ज्या पद्धतीने जोडली होती तसेच ही जी आतल्या साईडने जाते आणि एक बाहेरच्या साईडने येते, मग या अशी मी अर्धा इंच आतमधल्या साईडने फोल्ड केली, परत याला फोल्ड केलं, बघू शकता या पद्धतीने, आणि आहे तशी याच्यावरती अशी मांडून घेतली आणि शिलाई करून घेत आहे. तर हे बघू शकता अशी दिसेल. आता त्याला दाब शिलाई आपण मारत असतो ना तर ती ह्या बटन पट्टीवर येईल या पद्धतीने आपण दाब शिलाई मारून घ्यायची.
आता हे पाहू शकता अशा पद्धतीने आपली येईल. म्हणजे आपल्याला ज्यावेळेस आपण फोल्ड करतो ना तर पूर्णतः अशी बटनपट्टी आपण या पद्धतीने फोल्ड करू. म्हणजे आपल्याला जे आतमध्ये नंतर आपण काय करतो, एक सिंगलने जोडले की नंतर मग त्याला फोल्ड करतो, तर मग ही फोल्ड जी आहे तर ती करायची गरज नाही आणि फिनिशिंग व्यवस्थित येईल. म्हणजे एकसारखी जी आहे ना बटनपट्टी तर ती व्यवस्थित येईल या पद्धतीने जर जोडली तर. तर इथं सुद्धा थोडीशी दाब शिलाई मारून घ्यायची, जेणेकरून आपण इथं हुक बसवल बसवतो तर तो शिलाई वसूल येईल. आता आपण ह्या गळ्याचं माप घेतलेलं ॲक्युरेट. आता याची फक्त बटनपट्टी मोजून घ्यायची. तर हे तुम्ही बघू शकता ही बटनपट्टी या बटनपट्टीपेक्षा थोडीशी मोठी आलेली आहे. तर आपण याला थोडासा आकार देऊन घ्यायचा. या गळ्याचं मोजमाप करायची गरज नाही. एक गळा गट कटिंग करून जर मोजला तर दुसरा गळा मोजायची गरज नाही, तो ॲक्युरेट येतो. आणि वाटल्यास तुम्हाला जर मोजायचं वाटलं तर मोजू शकता. तर हा गोल आकार सुद्धा मी याला देऊन घेतला. तर या पद्धतीने सगळे दोन्ही पॅटर्न मी जोडून घेतलेले आहेत. तर तुम्हाला कसे वाटले कसे वाटले आपले हे पॅटर्न जोडून आणि कशी वाटली आपली ही शिलाईची जी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे ती थोडी आपला व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, परंतु माहिती खूप यूजफुल आहे, तुम्हाला खूप उपयोगाला पडणार आहे. नवीन शिकणाऱ्यासाठी तर खूपच आहे आणि बऱ्याच जणांची थोडीशी नवीन जर शिकत असाल तर फिनिशिंगसुद्धा येत नाही. तर मग अशा वेळी आपण मी सांगितलेल्या टिप्स तुम्ही फॉलो करायच्या, म्हणजे आपल्या ज्या व्यवस्थित जी फिनिशिंग येण्यासाठी आपण करत असतो तर त्या करायच्या. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला माझा व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे आणि तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला जो व्हिडिओमध्ये माहिती सांगितलेली आहे तर ती तुम्हाला लक्षात येईल आणि तुम्ही चुकणार नाहीत कुठेच. तर या पद्धतीने मी तुम्हाला स फ्रंट साईडचा जो शिलाई आहे तर ती संपूर्ण दोन्ही साईडच्या बटनपट्ट्या, गळा कशा पद्धतीने कटिंग करायचा तर तेही तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. हे बघू शकता शिलाई झाल्यानंतर आता याला आपण तुम्ही गोटपट्टी जोडू शकता किंवा आतल्या साईडने आपण जी पट्टी असते तर ती सुद्धा जोडू शकता या साईडने. आणि मग शिलाई केल्यानंतर हा जो गोलगळा आहे तर तो असा दिसेल आणि खूप छान अशी याची फिनिशिंगसुद्धा येईल. तर चला फ्रेंड्स, आजच्या पुरतं एवढ्या या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुन्हा भेटू आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फ्रेंड्स बाय बाय.